त्या दिवशी मी पाणीपुरी खायला गेलेले आणि घरी गेलेले पनवेलला, तेव्हा त्या आल्या आणि म्हणे, त्या असं खूप वेळ बघत राहिल्या आणि म्हणे की, "अगं तू तू इथे कशी?" असं ते म्हणाले. किंवा त्यांना असं केलं की तू इथे कशी, म्हणजे पाणीपुरी खायला म्हणजे असं का का नाही येऊ शकत? एका पत्राद्वारे त्यांनी त्यांच्या त्यांच्या सगळ्या भावना उतरवल्यात आणि लिटरली ते माझ्याशी बोलतायत असं मला फील झालंय. ते काका आले म्हणे, मस्त काम करते, छान छान कमळी, अगं खूप भारी भारी. ते ऋषिकेश नाही आले? <laughs> ऋषिकेश.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम कमळी या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि तुमची आवडती जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. जेव्हा आम्ही बघतो ना तेव्हा असं वाटतं दोघंही कॅरेक्टर खूप एन्जॉय करताय. मला एक प्रतिक्रिया जी ऐकायची आहे, जी नुकतीच आली असेल, कारण की इतका फॅनबेस असताना कोणी ना कोणी भेटत तर असेलच. सो आत्ता नुकतीच घडलेली अशी कोणती प्रतिक्रिया आहे जी प्रेक्षकांकडनं मिळाली?
त्या दिवशी मी पाणीपुरी खायला गेलेले आणि घरी गेलेले पनवेलला, तेव्हा त्या आल्या आणि म्हणे, त्या असं खूप वेळ बघत राहिल्या आणि म्हणे की, "अगं तू तू इथे कशी?" असं ते म्हणाले. किंवा त्यांना असं केलं की तू इथे कशी, म्हणजे पाणीपुरी खायला म्हणजे असं का का नाही येऊ शकत असं नाही की मला तुझं काम खूप, आणि हेच आहे सगळ्यांचं की खूप काम आवडतं. मला बरं झालं तू म्हणायचं, मला एक आठवलं, माझ्याकडे एक पत्र आहे एक, ते मला खूप भारी वाटलं की मला पत्र लिहून पाठवलं एका काकूंनी. अनिकाच्या शेजारी ती जिथे राहते अंबरनाथला, त्यांनी एक माझ्यासाठी स्पेशली पत्र दिले प्रॉपर एन्व्हलपमध्ये लिहून माझ्यासाठी. आणि ते वाचून मला इतकं कमाल वाटलंय, कारण की एका पत्राद्वारे त्यांनी त्यांच्या त्यांच्या सगळ्या भावना उतरवल्यात आणि लिटरली ते माझ्याशी बोलतायत असं मला फील झालंय. इतकं सुंदर पत्र लिहून पाठवलं, मी दाखवेन नंतर तुम्हाला. तर ते खूप खूप भारी वाटतं.
येस. येस.
मला छान प्रतिक्रिया जरा आठवायला लागेल.
किंवा याच कॅरेक्टरवरनं कधी कॉलेज, शाळेतले सर, टीचर, कारण आता जेव्हा आपण तेच कॅरेक्टर करतो आणि त्यांच्याकडनं आलेली प्रतिक्रिया ही खूप जवळची असते.
हां, म्हणजे हां. हां, नाही, एकतर मला लोकं खूप कम्फर्टेबली आता ऋषी अशीच हाक मारायला लागले आणि खूप पटकन मी आता त्याला रिस्पॉन्ड करायला लागलेलो आहे.
<laughs>
कारण
मी तुला कट करते. त्या दिवशी मी बाहेर एक आउटडोअर सीन शूट करत होते आणि ते काका आले म्हणे, मस्त काम करते, छान छान कमळी, अगं खूप भारी भारी. ते ऋषिकेश नाही आले? <laughs> ऋषिकेश हा म्हणलं नाही, ऋषिकेश सेटवरती ते नाही आले.
म्हणजे
सॉरी.
सो हां, असं येता जाता खूप रँडमली लोकं भेटतात आणि इनफॅक्ट आता माझ्या बिल्डिंगमधले तर असं झालंय, की आधी तर एक असं असतं ना, की बाबा अरे ॲक्टर आहेत किंवा इथे. तर त्यांना आता मी तिथे राहतो ह्याला ते आता खूप ॲक्लमटाईज झालेत.
हो.
त्यामुळे येता जाता अरे ऋषी आला वगैरे, तर त्यांना त्यांना फोटो नाही काढायचा आता. त्यांचं सगळं झालंय करून.
हा, आता ते कम्फर्टेबल झालेत.
आता ते हां, सो तर त्यांचं असं आहे की ऋषी इनामदार हा आमच्या बिल्डिंगमध्ये राहतो.
हो, करेक्ट राहतो. <laughs> वा वा.
<chuckles>
खरंच म्हणजे हे तुमच्यासाठी खरं तर खूप मोठी पोचपावती आहे. पण मला एक इच्छा आहे ते पत्र जर तू वाचून दाखवलंस आता आम्हाला.
ए नाही नाही, ते खूप पर्सनल आहे, खूपच पर्सनल आणि त्या खूप खूप पर्सनली माझ्याशी बोलतायत लिटरली असं ते पत्र, त्यामुळे मी वाचून दाखवू शकत नाही.
येस, फक्त ते दाखवेल आपल्याला.
येस, मी दाखवेल तुम्हाला, थांब. सो हे ते पत्र आहे, टू विजया फ्रॉम पूजा असं लिहिलंय.
वॉव!
मी वाचून तर नाही दाखवणार, पण तुम्हाला दाखवू शकते की त्यांनी किती छान पद्धतीने असं त्यांनी प्रॉपर लिहून त्यांच्या भावना व्यक्त केल्यात आणि इतकं छान.
वा, छान आहे का अक्षर?
बापरे! किती मोठं आणि किती छान लिहिलेलं ते.
सो खूप झूम नको करू. <laughs> सो असं छान त्यांनी लिहिलंय बघा.
<laughs>
हे दाखवू शकतो तू.
येस.
पूजा मनोज कांबळे, कानसई, अंबरनाथ.
वाह! सो तू त्यांना आता तू या म्हणजे माध्यमातून thank you बोलू शकतेस का?
हो, मी की thank you so much पूजाताई, हे खूप जास्त स्पेशल आहे आणि मी हे असंच माझ्याजवळ ठेवणार आहे. यातल्या एकूण एक गोष्ट त्या ज्या बोलल्यात माझ्यासाठी, माझ्या पहिल्या कामापासून त्यांनी मला सगळं त्यांनी त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
हो.
त्यामुळे मला खूप भारी वाटतंय की हे इतकं प्रेम मिळतं, ते खूप छान फिलिंग आहे.
येस, नक्कीच. आणि मला असं वाटतं हे असंच प्रेम तुम्हाला मिळत राहावं आणि आता मला असं वाटतं की खूप अजून काही काही यायचं बाकी आहे आणि जेव्हा येईल तेव्हा आम्ही आणखी खूप काही काही वेगळं घेऊन येणार आहोत. So thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.